तीर्थक्षेत्रासाठी येणाऱ्या भाविकांना तसंच शेतमालाची वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना अडवून त्रास देऊ नका, अन्यथा याचे चांगले परिणाम होणार नाहीत, असा सूचनावजा इशारा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पोलीस प्रशासनास दिला.
पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर अशा तीर्थक्षेत्रांसाठी दररोज हजारो भाविक सोलापूर जिल्ह्यात येत असतात. तसंच शेतीमाल घेऊन छोटी वाहनं बाजार समितीला जात असतात. अशावेळी पोलीस प्रशासन आणि वाहतूक पोलीस यांच्याकडून या वाहनांना विनाकारण त्रास दिला जातो, अनावश्यक पैशाची मागणी केली जाते, अशा प्रकारच्या तक्रारी येत आहेत. त्यामुळं हा प्रकार थांबवण्यात यावा अशी मागणी आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार अभिजित पाटील यांनी लावून धरली. तेव्हा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी तीर्थक्षेत्रासाठी येणाऱ्या भाविकांना आणि शेतमालांच्या वाहनांना अडवत त्रास देऊ नका, आम्हाला खोलात जाण्याची वेळ येऊ देऊ नका, अन्यथा याचे परिणाम चांगले होणार नाहीत, अशी इशारावजा सूचना पोलिसांना दिली. सोलापुरात बाहेरच्या जिल्ह्यातून आणि राज्यातून येणाऱ्या वाहनांना सातत्यानं त्रास दिला जातो. त्यामुळं सोलापूरविषयीची नकारात्मक भूमिका वाढत चालली आहे. पोलिसांनी आपली प्रतिमा सुधारावी अशी सूचना आमदार सुभाष देशमुख यांनी मांडली. खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील यांनीही या मुद्द्याला हात घातला. बेसुमार वाळू उपसा, अवजड वाहतूक हे विषय सोडून पोलिसांकडून, आर टी ओ विभागाकडून केवळ भाविक आणि शेतकऱ्यांच्या छोट्या वाहनांना त्रास देण्याचा प्रकार सुरू आहे. रस्त्यावर चालणाऱ्या विविध वाहनांच्या प्रकारानुसार पोलिसांचे हप्ते ठरलेले आहेत, असाही आरोप आमदारांनी यावेळी केला. परराज्यातून येणाऱ्या भाविकांना सोलापूरविषयी आस्था आणि प्रेम वाटावं अशी वागणूक त्यांना दिली तरच जिल्ह्याच्या विकासाला गती येईल, असे अनेक मुद्दे आमदारांनी यावेळी उपस्थित केले. आमदारांच्या सूचनांची अंमलबजावणी करा, तसंच आमदार खासदारांचे फोन उचला, अशा सक्त सूचनाही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी दिल्या.